भगवान बाबा हनुमानजी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव वडिलांची प्रकृती इतकी बिघडली की यमराजाने मृत्यूचे दार उघडले, पण भगवंताच्या नावाच्या अमृततुल्य तीर्थाने आयुष्य परत मिळाले. माझे नाव रामु अंकुशजी सारंगपुरे आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. आमच्या कुटुंबात आम्ही एकूण चार भाऊ आणि चार बहिणी आहोत. तसेच माझ्या वडिलांना दोन भाऊ गजानन सारंगपुरे व नामदेव सारंगपुरे आहेत. असा आमचा संयुक्त परिवार होता. आमचे मार्गात येण्याचे कारण फक्त दारूचे व्यसनच नाही तर इतर पण कारणे होते. माझ्या वडिलांना दारूचे खूप जास्त व्यसन होते. त्यामुळे कुटुंबात अशांती तर होतीच, त्यासोबत आमची आर्थिक परिस्थिती सुद्धा हलाखीची होती. माझे वडील सुताराचे काम करीत होते. त्यामुळे कमाई खूप जास्त नव्हती. माझ्या आजोबांना आजार असल्यामुळे त्यांचा मृत्यू झालेला होता. तर त्यावेळेस आमच्या कुटुंबाकडे जवळ जवळ पाच एकर जमीन होती. त्या जमिनीवरून माझ्या वडिलांमध्ये व त्यांच्या दोन भावंडांमध्ये खूप वाद निर्माण झालेला होता. माझे वडील म्हणाले की काल आपण आपल्या वडिलांना अग्नी देऊन आलोत आणि आज आपण जमिनीसाठी वाद करीत आहोत. परंतु जमिनीवरील वाद काही थांबेना. त्यामुळे पुढे तिघेही भाऊ वेगळे झाले. तर त्यांना मानसिक त्रासामुळे दुसऱ्या दिवशी हृदयविकाराचा त्रास चालू झाला व तो त्रास खूप जास्त झाल्यामुळे आणि सहन न झाल्यामुळे त्यांची प्रकृती खूप बिघडली. म्हणून त्यांना डॉक्टरी उपचारांकरिता तिरोड्याच्या हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले. डॉक्टरांनी सांगितले की मी काही औषधी देतो. त्या औषधीने आराम नाही झाला तर किंवा जास्त त्रास असल्यास आपल्याला त्यांना नागपूरला मेडिकलमध्ये न्यावे लागणार. त्यांची प्रकृती एक दोन दिवसांत इतकी खराब झाली की त्यांना बाथरूमला सुद्धा जाता येत नव्हते. त्यामुळे लघवी व संडास जागेवरच व्हायची. म्हणून वडिलांना नागपूरला मेडिकलमध्ये भरती करण्यात आले. यावेळी अशा आर्थिक बिकट परिस्थितीवर कसे मात करायचे समजत नव्हतं. वडिलांच्या प्रकृतीमुळे सर्व पाहुणे यायचे व पाहून जायचे. डॉक्टर म्हणाले की आता यांची वाचण्याची शक्यता कमी आहे. आम्ही आर्थिक भार सहन करू न शकल्याने व डॉक्टरांनी माघार घेतल्यामुळे त्यांना घरी परत घेऊन आलो.
सकाळी आठ वाजतापासून ते संध्याकाळचे चार वाजतापर्यंत वडिलांची अवस्था खूप खराब झालेली व त्यांना शुद्ध हरपल्यासारखे झालेले होते. त्यातही डॉक्टरांनी मदत न केल्यामुळे ते काहीच हालचाल करीत नव्हते. माझे मामा हेमराज जगळे आहेत व नागपूरला त्यांचे वास्तव्य आहे. ते परमात्मा एक मार्गाचे सेवक आहेत. माझ्या वडिलांची अशी बिकट परिस्थिती असल्यामुळे माझे मामा गावाला आले व आईला म्हणाले की, बाई, माझी एक गोष्ट ऐकशील काय? माझे बोलणे लक्षात घे व परमात्मा एक मार्गचा स्वीकार कर. या मार्गात एकदा प्रवेश केल्यानंतर सर्व ठीक होणार. आई म्हणाली की, तुझे भाऊजी असे आजारी आहेत तर मी एकटी काय करणार? तर मामा म्हणाले, माझ्यासोबत बस व सांग परमेश्वराला की माझे पती जे लघवी व संडास जागेवर करीत आहेत व सकाळी आठ वाजतापासून ते सायंकाळच्या पाच वाजतापर्यंत कुठलीही हालचाल करत नाहीत, तर माझे पती उठून बसले तर मी तुमच्या मार्गात मरणार व एका भगवंताची पूजा करणार. माझ्या मामाने बाहेरून पाणी आणले व एका कोपऱ्यात बसून त्यांनी सुरुवातीस तीन फुकांचे तीर्थ बनविले व आईला सुद्धा सोबत बसायला सांगितले व परमेश्वराजवळ वडिलांच्या प्रकृतीबद्दल विनंती करण्यास सांगितले. अशा रीतीने मामा व आई सोबत बसून परमेश्वरास विनंती करू लागले. मामाने पहिले तीर्थ पाच वाजताच्या सुमारास दिले व पुढे पंधरा ते वीस मिनिटांच्या दरम्यान सात, अकरा, एकवीस फुकांचे तीर्थ दिले. शेवटी आईने परमेश्वराला म्हटले की, पुढील पंधरा मिनिटात माझ्या पतीचे डोळे उघडले पाहिजे व ते उठले पाहिजे व असे झाल्यास मी या मार्गात एका भगवंताच्या नावाने मरीन. मार्गातील दैवी शक्तीने माझ्या आईची हाक ऐकली व बरोबर सहा वाजून तेरा मिनिटांनी माझ्या वडिलांनी डोळे उघडले व उठून बसण्याचा प्रयत्न करू लागले. मग आम्ही त्यांना बसायला आधार दिला. त्यानंतर त्यांनी बघितले आणि त्यांना विचार आला की, माझ्या आजूबाजूला सर्व नातेवाईक का बसलेले आहेत? म्हणून वडिलांना सगळं सांगितलं की त्यांची काही दिवसाआधी काय परिस्थिती होती. त्यामुळे त्यांना भरती करण्यात आले. कारण त्यांच्यासोबत आधी जे पण काही घडलं त्याबद्दल त्यांना विशेष काही आठवत नव्हते. मग माझे मामा आम्हा सगळ्यांना कवलेवाडा या गावी घेऊन गेले व तिथे श्री मंगलजी पारधी हे परमात्मा एक मार्गातील एक मार्गदर्शक म्हणून कार्यरत आहेत, त्यांच्याशी भेट करून दिली. त्यांनी आम्हाला सर्व दुःख विचारले व आम्ही त्यांना वडिलांची अशी परिस्थिती कशामुळे झालेली आहे त्याबाबत संपूर्ण माहिती दिली. त्यानंतर मार्गदर्शकांनी आम्हाला परमात्मा एक मार्गाची पुरेपूर रूपरेषा समजवून सांगितली व आमच्याकडून मार्गाप्रती एकाच भगवंताच्या नावावर मरीन किंवा जगीन असे सत्य वचन घेतले आणि घरी जाऊन सर्व देवी देवतांच्या फोटोंचे, मूर्तीचे व जुन्या पूजेचे विसर्जन करून घराची साफसफाई करण्यास मार्गदर्शन केले. आम्ही घरी परत येऊन सर्व देवी देवतांच्या प्रतिमेच विसर्जन केले व मार्गदर्शकांनी दिल्याप्रमाणे तीन दिवसांच्या साध्या कार्यास सुरुवात केली. या तीन दिवसांच्या कार्यात आमच्या कुटुंबाला आराम मिळाला. पुढे सात दिवस, अकरा दिवस, एकवीस दिवस असे आम्हाला साधे कार्य मिळत गेले व कुटुंबातील सर्व दुःख दूर झाले. आम्ही जवळ जवळ दीड वर्षापर्यंत साधे कार्य केले व सर्व दुःख दूर झाल्याने मार्गदर्शकांनी आम्हाला एक्केचाळीस दिवसांचे त्यागाचे कार्य दिले. आम्ही त्यागाचे कार्य पूर्ण नियमांना अनुसरून पूर्ण केले व मंडळातून प्रतिमा आणून हवन घडविले. पुढे महिनेवारी मासिक नऊ महिने नऊ हवन घडविण्यात आले आणि सर्व सुख समाधान आम्हाला मार्गात लाभलेले आहे. आम्हाला परमात्मा एक मार्ग मिळाला नसता तर आज आमच्यात माझे वडील नसते. आज या दैवी शक्तीच्या मदतीमुळे माझे वडील सुखरूप जीवन जगत आहेत, जे डॉक्टरी उपचार मेडिकलमधील उच्चशिक्षित डॉक्टर नाही करू शकले. ते या मार्गातील दैवी शक्तीने फक्त एका वचनावर केले. म्हणून महानत्यागी बाबा जुमदेवजी ज्यांनी या मार्गाची स्थापना केली, त्यांचा मी आजीवन ऋणी राहणार. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव रामु अंकुशजी सारंगपुरे. पत्ता दादरी, पो. समराडी, ता. तिरोडा, जी. गोंदिया. मार्गदर्शक श्री मंगलजी पारधी, कवलेवाडा, तिरोडा, गोंदिया. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.